shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्ह्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी आता नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे सेवा सुरू करण्यात आली आहे. रेल्वे मंत्रालयाने हिरवा झेंडा दाखवलाय. या रेल्वेला अहिल्यानगर येथे अधिकृत थांबा देण्यात आला असून जिल्ह्यातील प्रवाशांना आता जलद आरामदायक प्रवासी सुविधा मिळणार असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं. अहिल्यानगर महापालिकेच्या निष्क्रियतेमुळे केडगाव उपनगरातील कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून कचरा उचलला जात नसल्यामुळे रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचले असून त्यातून उठणाऱ्या दुर्गंधीमुळे संपूर्ण परिसर अस्वच्छ झालाय. परिणामी नागरिकांच्या आरोग्यावर घातक परिणाम होत असून डेंग्यू, मलेरिया, विषमज्वर यासारख्या साथींचे आजार पसरू लागलेत. केडगाव उपनगरात घंटागाडी वेळेवर न येणे हे मुख्य समस्या ठरली आहे. एमआयडीसी मधील एक्सट्राइड इंडस्ट्री लिमिटेड कंपनीच्या गेटवर कच्चा माल पुरवठा करणाऱ्या वाहन चालकांना दमदाटी करून पैशाची मागणी करणाऱ्या आकाश बबन दंडवते याच्यासह इतर अनोळखी तीन व्यक्तींविरोधात खंडणीचा गुन्हा एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आला. या प्रकरणी कंपनीचे एच आर प्रमुख निरंजन नंदकुमार कुलकर्णी यांनी तक्रार दाखल केली असून पोलिसांनी भारतीय दंडविधानातील खंडणी, धमकी, गैरकायदेशीर अडथळा इत्यादी गंभीर कलमान्वये गुन्हे नोंदविले. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत हॉटेल अभिषेक, ब्राह्मण गल्ली, बारा तोटी कारंजा, माळीवाडा येथे वीज चोरी प्रकरणी राजेंद्र हिरालाल राजपूत यांच्या फिर्यादीवरून श्रीमंत चैताली बाळासाहेब बोराटे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे नऊ वाजेच्या सुमारास चैताली बोराटे यांनी विजेच्या ग्राहक क्रमांक सोळा वीस दहा एकाहत्तर चोवीस एक्क्याण्णवच्या मीटरमधील फेरफार करून गेल्या बारा महिन्यापासून पाच हजार दोनशे एकोणऐंशी युनिटची वीज चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या चोरीमुळे एक लाख तेवीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचं नुकसान झालं असून तडजोड रक्कम सत्तर हजार रुपये ठरविण्यात आली आहे. फिर्यादी राजेंद्र राजपूत यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला तक्रार नोंदविल्यानंतर भारतीय विद्युत कायदा दोन हजार तीनचे कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय.
गणेश उत्सवात व इतर सण उत्सव काळात मंडप उभारणी, स्वागत कमानी, रिंगण मंडपासाठी सर्व परवानग्या एकाच क्लिकवर मिळणार आहे. महापालिका, महावितरण व शहर वाहतूक शाखा यांच्यातर्फे संयुक्तपणे एक खिडकी योजनेचं कामकाज ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्यासाठी W W A M C F E S T in या संकेतस्थळावर गणेश मंडळाच्या विनाशुल्क परवानगीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवारपासून परवानगीची प्रक्रिया सुरू होणार असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.